नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या भागातील अनेक जिल्ह्यामध्ये आपणाला पाऊस मोठ्या स्वरूपाचा दिसून येऊ शकतो. तसेच हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला आज पश्चिम महाराष्ट्रातील विविध भागामध्ये ठिकठिकाणी विरळ स्वरूपामध्ये दिसून येऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठा पाऊस आपणाला पाहावयास येत्या 28, 29, 30 तारखेला दिसून येत आहे. तसेच आज कोकण किनारपट्टीच्या रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणाला पाहावयास मिळेल. मुंबई, पालघरमध्ये सुद्धा हलक्या ते विरळ स्वरूपाचा पाऊस आज दिसून येईल. तसेच नाशिक जिल्ह्याच्या परिसरात, आजूबाजूच्या परिसरात आज आपणाला मोठ्या स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये गडचिरोली तसेच अनेक विदर्भाच्या जिल्ह्यामध्ये आपणाला पाऊस मोठ्या स्वरूपाचा दिसून येऊ शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकेल. धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात सुद्धा पाऊस मोठा असेल. तसेच हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला आज छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या भागात दिसून येऊ शकतो. कुठेतरी विरळ स्वरूपामध्ये पाऊस हा आज सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यात दिसून येऊ शकतो. तसेच लातूर जिल्ह्यात सुद्धा आज ठिकठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस, कुठेतरी मोठ्या स्वरूपाचा पाऊस अशा प्रकारचा पाऊस आज आपणाला दिसून येऊ शकतो. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर या जिल्ह्यासाठी 28, 29 तारखेपर्यंत आपणाला वाट पाहावी लागेल. आजसुद्धा या जिल्ह्यामध्ये विरळ स्वरूपामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत पाऊस दिसून येऊ शकतो, पण खूप मोठ्या स्वरूपाचा पाऊस आज येण्याची शक्यता आपणाला दिसून येत नाही. ज्या ठिकाणी पहिला दुसरा पाऊस सांगली, सोलापूर जिल्ह्यात खूप मोठ्या प्रकारचा झालेला आहे, त्याच ठिकाणी परत एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस दिसून येत आहे. आणि ज्या ठिकाणी कमी पाऊस झालेला आहे त्या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येत्या काळात आपणाला दिसून येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.